केज तालुक्यातील मस्साजोग येथील सरपंच संतोष देशमुख यांचे अपहरण करून त्यांची हत्या झाल्याचा खळबळजनक प्रकार ताजा असतानाच काल रात्री परळी शहरातील प्रतिष्ठित व्यापारी उद्योजक अपहरण करून लुटण्याचा प्रकार पुढे आला आहे. या घटनेनंतर परळी पोलीस ठाण्यात याविषयी गुन्हा दाखल झाला आहे. परळीतील प्रचलित असलेले व्यापारी आणि भाजपचे ज्येष्ठ नेते विकासराव दुबे यांचे चिरंजीव अमोल दुबे हे काल रात्री आपलं काम आटपून आपल्या ऑफिसमधून घरी निघत असताना 5 जणांनी त्यांचं अपहरण केलं आणि त्यांच्या जवळील 3 लाखहून अधिकची रक्कम आणि 10 तोळे सोनं घेऊन जीवे मारण्याची धमकी दिली. यामध्ये अपहरणकर्त्यांनी 2 कोटी रुपये मागणी केली, मात्र जवळची रक्कम घेऊन त्यांना सोडण्यात आलं. नेमका काय प्रकार घडला तो अमोल दुबे यांनी सांगितला आहे.
9 वाजता मी माझ्या ऑफिसमधून निघालेला असताना मला काही अज्ञात इसमांनी गाडी आडवी लावून खाली पाडलं, मोटरसायकलवरून धरून गाडीत टाकलं. कनेरवाडी घाटात नेऊन माझ्याकडनं खंडणीची मागणी केली.
किती खंडणी मागणी केली आपण?
त्यांनी 2 कोटीची खंडणी मागणी केली. मी त्यांना <clears throat> माझी सुटका करण्यासाठी फार विनंती करावी लागली. त्यांनी मला जीवे मारण्याची धमकी दिली, खूपदा धमकी दिली, पण मी त्यांना वारंवार विनंती केल्यानंतर त्यांनी मला जे आहे एक 10 तोळे सोनं आणि 3 लाख रुपये, 3,88,000 रुपये नगदी असे माझ्याकडे जे होते ते दिल्यानंतर त्यांनी माझी कनेरवाडी घाटातच मला सोडलं. म्हणजे पैसे दिल्यानंतर त्यांनी जवळजवळ 5 ते 7 किलोमीटर पुढे नेऊन त्यांनी गाडीतून मला सोडलं. जी गाडीतून मला नेलं होतं ती गाडी कनेरवाडी घाटात एकदा बंद पडली आणि कनेरवाडी गावात एकदा बंद पडली.
किती लोक नेमकं होते ते?
पाच जण होते.
त्याच्यावर काही रिव्हॉल्वर काही?
हां, रिव्हॉल्वर होती एका जणाकडे आणि रिव्हॉल्वरच्या धाकावरच तो त्यांनी मला मारहाण नाही केली, पण रिव्हॉल्वर कंटिन्यू माझ्या डोक्याला लावून ठेवलेलीच होती त्यांनी.
तोंडाला बांधलेलं होतं.
तोंडाला बांधून ठेवलं होतं गाडीमधून उतरेपर्यंत. गाडीतून उतरल्यानंतर मला दरीमध्ये खाली खोल नेलं आणि मग त्यानंतर सगळी ही मागणी त्यांनी केली. जोपर्यंत खाली दरीमध्ये न्यायपर्यंत त्यांनी मला कुठलंही काहीही मागणी केली नाही. तुझी लई मोठी सुपारी आली आहे असंच मला ते कंटिन्यू म्हणत होते गाडीमध्ये.
हिंदी का मराठीत बोलत होते?
मराठी.
तर या थरारक प्रसंगानंतर पोलिसांनी देखील आता या आरोपींना पकडण्यासाठी 2 पथके नेमले आहेत. यावर आरोपींच्या विरोधात गुन्हा देखील दाखल झाला आहे. नेमकं काय म्हणाले पोलीस पाहूयात.
तर सकाळी एक गुन्हा दाखल झालेला आपल्याकडे शहर पोलीस स्टेशनला अपहरणचा, नेमकं काय आहे?
परळीतील व्यापारी अमोल विकासराव डुबे, वय वर्ष 42, राहणार टेलर लाईन परळी, यांना काल रात्री 9 ते 11:30 दरम्यान परळी येथील औद्योगिक वसाहतीतून त्यांच्या गाडीला समोर एक स्विफ्ट डिझायर आडवी लावून त्यांना पाच अनोळखी लोकांनी त्यांना आपल्यासोबत घेतलं आणि परळी ते अंबाजोगाई जाणाऱ्या घाटामध्ये त्यांना त्या ठिकाणी घेऊन जाऊन एक 2 कोटीची खंडणी मागितली होती. 2 कोटी दिले तर मग जीवन सोडू असे सांगितले होते. त्यानंतर त्यांनी बाकीच्यांना संबंधितांना फोन करून त्यांचे 3 लाख रुपये आणि 87,000 रुपये जे आहेत त्यांच्या स्वतःजवळच्या दुकानाचा कॅश आणि 10 तोळे सोने त्यांना दिल्यानंतर त्यांना सोडलेलं आहे. त्याप्रमाणे परळी शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल आहे आणि आरोपीच्या शोधाकरता सध्या 2 पथकं तयार केलेली आहेत, शोध चालू आहे.
मात्र एकीकडे केजची हत्या तर दुसरीकडे परळीतील अपहरण हे सध्या बीड जिल्ह्यात खळबळ उडवत आहेत. अनेक व्यापारी या घटनेनंतर भयभीत वातावरणात आहेत. यामुळे पोलिसांना व्यापाऱ्यांनी विनंतीपूर्वक निवेदन दिलं की लवकरात लवकर या आरोपींना पकडावं. यासाठी काल रात्रीपासूनच पोलीस ठाण्यात व्यापाऱ्यांचा ठिय्या पाहायला मिळाला. मात्र बीड जिल्ह्यातील कायदा आणि सुव्यवस्था सुरळीत होण्यासाठी अप्पर पोलीस अधीक्षक पांडकर यांनी जनतेला आवाहन देखील केलं आहे. खून प्रकरणातील आरोपी देखील या ठिकाणी 2 पकडण्यात आले आहेत. तर दुसरीकडे परळीत झालेली घटना देखील लवकरात लवकर आरोपींचा शोध घेऊ असे यामध्ये पोलिसांनी आश्वासित केलं आहे. नेमकं आता या प्रकरणानंतर बीड जिल्ह्यात भीतीचे वातावरण निर्माण झाले असल्याचे पाहायला मिळत आहे.